नद्यांना पुन्हा पूर आलेला आहे आणि मी सध्या परांडा तालुक्यातील परांडा कुर्डुवाडी रोडवरील आवार पिपरी या नदीजवळ आहे आणि तुम्ही पाहू शकता की या पुराचे पाणी आवार पिपरीमध्ये गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की या गावाच्या काही भागामध्ये या पुराचं पाणी शिरलेलं आहे आणि तसंच परांडा बार्शी च्या पुलावर देखील पाणी आलेलं आहे. परांडा बार्शी मार्ग वाहतूक बंद आहे, कुर्डुवाडी बंद आहे आणि त्याचप्रमाणे खासापुरी, देवगाव, वडनेर हे पूर्णपणे या गावांचा संपर्क तुटलेला आहे. ज्या पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी काही लोकांनी दाखल झालेले आहेत, पण परंतु त्यांना या नद्यांना पूर आल्यामुळं पूर्णपणे ह्या गावांचा संपर्क तुटल्यामुळे मदत सुद्धा पोहोचवण्यासाठी आता कठीण झालेलं आहे. पुरात आणखीनही काही कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत, त्यांना खाण्यापिण्याची वस्तू नाही, परंतु त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवण्यासाठी आज पूर्णपणे मार्ग बंद पडलेला आहे. तुम्ही पाहू शकता की हे जे समुद्राचं स्वरूप आलेलं आहे, पूर्णपणे नदी आमच्यापासून एक शंभर हजार फुटाच्या अंतरावर आहे, परंतु या पूर्ण रोड लगतची शेती पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेली आहे आणि परांडा तालुक्याला पुन्हा पुराचा धोका निर्माण झालेला आहे. पाण्या नद्यांचा दिवसादिवस वाढत आहे. काल रात्री दोन दिवसापासून सुरू झालेला पाऊस, त्यामुळे परांडा तालुक्यातील नद्यांना पुन्हा पूर आलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की ह्या पुराचं पाणी पाहण्यासाठी परांडा शहरातून आणि जवळचे काही लोक या ठिकाणी पुन्हा आलेले आहेत. पोलीस प्रशासन प्रशासन या ठिकाणी येऊन गेलेलं आहे, पाहणी चालू आहे. प्रशासन उपाययोजनासाठी प्रयत्न करीत आहेत, परंतु या ठिकाणी पुराचं पाणी दिवसादिवस वाढत असल्यामुळे या भागातील लोकांची फार मोठे एक अडचण निर्माण झालेली आहे. तरी परांडाला येणारे पूर्ण मार्ग परांडा कुर्डुवाडी बार्शी पूर्णपणे हे बंद झालेले आहे आणि या पुराच्या पाण्यामुळे जनजीवन परांडा तालुक्यातील विस्कळीत झालेलं आहे. लोकांना मदत पोहोचवण्यासाठी अडचणी येत आहेत आणि आपण पाहू शकता की आवार पिपरीजवळ हॉटेल आहेत, पूर्णपणे पाण्यामध्ये बुडालेलं आहे आणि असेच काही नदीकाठचे जे घर आहेत ते पूर्णपणे पुन्हा एकदा पुराच्या पाण्यामध्ये बुडालेले आहेत. नागरिक जरी सुरक्षित त्यांना काढण्यात आलेला असले तरी या पुराचा धोका परांडा तालुक्या तालुक्यात सुरूच आहे आणि आज सध्या ही आम्ही आवार पिपरी या नदीवर आणि या पुराचं पाणी वाढतच आहे, कमी होण्याऐवजी. त्यामुळं एक परिसरातील पिकाचं नागरिकांचं जीवन पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. गेल्या एक आठवड्यापासून गेल्या रविवारी जे पाऊस पडला होता तेव्हापासून ह्या परांडा तालुक्यातील शेकडो कुटुंब या पुराच्या तडाख्यात सापडलेले आहे आणि ते त्यामुळे त्यांचे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहेत. अनेक कुटुंबांना घरातील धान्य भिजल्यामुळे त्यांना खाण्यापिण्याच्या वस्तू नाही, त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवण्यासाठी काही संस्था आणि काही लोक पुढे आलेले आहेत, परंतु त्यांना मदत पोहोचवण्यासाठी आता सर्व मार्ग बंद झालेले आहे, त्यामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचणं सुद्धा अवघड झालेलं आहे. तर मी या ठिकाणी तुम्हाला ह्या आवार पिपरी येथील परिस्थिती पूर्ण दाखवलेली आहे. अशीच परिस्थिती पाहण्यासाठी आमच्या Pujyanagrinews चॅनलला तुम्ही लाईक करा आणि आमचा लाईव्ह कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आता बंद करत आहोत. धन्यवाद.